देवगड तालुक्यातील मिठबांव येथील छात्रकुलोत्पन्न मराठा समाज मुंबई संचलित KMS अध्यापक विद्यालय मिठबांव D.Ed कॉलेजचा निकाल 92.30% एवढा लागला आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे मार्फत परीक्षा घेण्यात आली होती. यामध्ये द्वितीय वर्षामधील श्रेया वारिक 81% मिळून प्रथम क्रमांक प्राप्त केला आहे. सायली वळंजू 80% मिळून द्वितीय क्रमांक प्राप्त केला आहे. आकांक्षा कासले 78% मिळून तृतीय क्रमांक प्राप्त केला आहे. प्रथम वर्षामध्ये तेजल बागडे 79.60%, क्षमता गोखले 79.60% मिळून प्रथम क्रमांक प्राप्त केला आहे. दीक्षा तावडे 79.30% मिळून द्वितीय क्रमांक प्राप्त केला आहे. धनश्री केळकर 67.30% मिळून तृतीय क्रमांक प्राप्त केला आहे.
नमस्कार, मी KMS अध्यापक विद्यालयाची विद्यार्थिनी श्रेया विजय वारिक. माझा वार्षिक परीक्षा जून 2024मध्ये प्रथम क्रमांक आला. मी धन्य आहे की ग्रामीण विभागातून कष्ट व जिद्दीच्या जोरावर तसेच संस्थेचे संस्थापक डॉक्टर शिरोडकर साहेब, संस्थेचे संचालक डॉक्टर HD Gaonkar साहेब व प्रिन्सिपल RR लोके साहेब यांच्या आदर्शाने प्रेरित होऊन मी अभ्यास केला. तसेच माझ्या या यशामध्ये माझ्या सर्व गुरुजन वर्गांचा व माझ्या आईवडिलांचा फार मोलाचा वाटा आहे. जर चांगले आदर्श समोर असले तर परीचा संग लोखंडाचेही सोने होते, असे संस्कार माझ्या कॉलेजचे आहेत. त्याबद्दल मी ऋणी आहे. धन्यवाद.
वार्षिक परीक्षेत झालेल्या प्रथम वर्षाच्या मी विशेष मार्कासह पास झाले. त्याचबरोबर याच प्रथम क्रमांकामागे माझे जिद्द चिकाटी होतीच. त्याचबरोबर मला KMS अध्यापक विद्यालयाकडून चांगले मार्गदर्शन लाभले. तसेच सांख्यिकी गुणापेक्षा मला KMS अध्यापक विद्यालयातून चांगले संस्कार, मूल्य मिळाली. ते मला प्रथम क्रमांकासाठी सांख्यिकी गुणापेक्षा जास्त आहे, याचाच मला अभिमान आहे.
नमस्कार, मी क्षमता प्रभाकर गोखले. गुरुनिष्ठा ज्ञानतृष्णा अध्ययन पश्चंती या उक्तीप्रमाणेच मी वार्षिक परीक्षा जून 2024 या परीक्षेत मी प्रथम क्रमांक मिळवून उत्तीर्ण झाले. तर या परीक्षेमध्ये मला सर्व शिक्षकांचे, गुरुजन वर्गाचे मला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन लाभले. तसेच माझी सहछात्राध्यापिका तेजल बागडे हिचासुद्धा प्रथम क्रमांक आला आहे. तीसुद्धा विशेष प्रावीण्य तिला मिळालं आहे. तर यामध्ये आमच्या गुरुजन वर्गाचा तसेच आमच्या आईवडिलांचा मोलाचा वाटा आहे असं मला वाटतं.
मिठबांव D.Ed college राज्यातील एक आदर्श विद्यालय आहे. संस्कार, मूल्य, जीवनात कसं जगावं, आदर्श शिक्षक कसा असावा हे विचार रुजवणारे निसर्गाच्या कुशीत ग्रामीण भागात कार्यरत आहे. आमचं विद्यालय हे अभ्यास व संस्काराचे माहेरघर असून सर्व डोलारा संस्थेच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीपणे सुरू आहे, असे प्राचार्य BK Chavan यांनी समर्थ न्यूजसोबत बोलताना सांगितले.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.